सरपंच असेल, इथे उपस्थित जो व्यक्ती समोर उभा आहे ती सभा नसून ही एक बैठक आहे असं समजून या बैठकीला मी संबोधित करणार आहे. माझे बंधू आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी आता इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की मला असं वाटलं की आपल्याला आता फार मुद्दे मांडायला राहिलेले नाही आणि त्याच्यामुळे मी फक्त एक उमेदवार म्हणून माझी उमेदवारी कशी आहे याच्याविषयी तुमच्याशी चर्चा करणार. बाकीचे विषय राज्य शासनातले मुख्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री यांचे विषय, पण खासदार म्हणून मी काय करू शकते हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला सिंहावलोकन करावं लागेल. सिंहावलोकनचा अर्थ आपल्याला थोडंसं मागे वळून बघावं लागेल. मागे वळून बघायचं असेल तर 2014 ते 2019 हा काळ आपल्याला बघावा लागेल. या 2014 ते 19 मध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुमच्या आशीर्वादाने मला काम करायची संधी मिळाली. तेव्हा आमदार आदरणीय भीमरावजी लोंढे साहेब आमच्याबरोबर होते आणि तर ही अशी युती कधी भविष्यात होईल असं आपल्या स्वप्नात देखील जन्मात वाटलं नव्हतं. म्हणजे शिवसेना आपल्याबरोबर आहे, शिवसेना तिकडे गेली, पण राष्ट्रवादीची आणि भाजपाची युती हा एक वेगळं रसायन झालेलं आहे आणि हे रसायन आपल्याला कधीच अपेक्षित नव्हतं आणि त्यामुळे एक वेगळं वातावरण आहे. शक्तिशाली वाटतंय, पण खाली गावात खेड्यात काय वाटतंय, खाली गावामध्ये काय वातावरण आहे, लोक एकजूट झाले आहेत का, लोक एकामध्ये मिसळले आहेत का, लोकांनी प्रचार हातात घेतला आहे का, भाषण आपण सभेमध्ये करणं, मिटिंगला उपस्थिती लावणं आणि प्रत्यक्षात मतदान देणं ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुमच्यापैकी जे इथे उपस्थित आहेत ह्याच्यामध्ये गावातले सोसायटीचे चेअरमन किती आहेत? हात वर करा बरं. सोसायटी आवाज म्हणून रे, कोण आहे रे? सोसायटीचे चेअरमन किती आहेत? नाही, गावात सरपंच किती? सरपंच, अच्छा, इथे पंचायत समितीचे सदस्य समोर बसले. बरं, नाही नाही, आता ते सदस्यच म्हणावं लागेल ना जोपर्यंत आहे. बरं, इथे उपस्थित भारतीय जनता पार्टीचे शक्ती केंद्र प्रमुख आहेत का? हात वर करा.
अय ऋषी.
बूथ प्रमुख हात वर करा. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हात वर करा. तुम्ही सोडून जे आहेत त्यांना माझी जास्त हात जोडून विनंती आहे, कारण तुम्ही आमचे मित्र पक्ष आहात. तुम्ही जास्तीत जास्त आम्हाला मतदान द्या आणि मतदान द्या असं मी तुम्हाला सांगते याच्यासाठी, कारण 2014 ते 19 पालकमंत्री म्हणून जेव्हा काम केलं, 19 मध्ये जेव्हा मी इथे प्रचार केला तेव्हा या जिल्ह्याने 74,000च्या आसपास आपल्याला आष्टी मतदारसंघामध्ये लीड दिली आहे. या लीडमध्ये सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन प्रत्येक गावाचा विकास करण्याचं काम हे पालकमंत्री म्हणून, प्रत्यक्ष पालक म्हणून मी आपल्यासमोर केलंय. ते सगळ्यांना मान्य आहे का? मग तुम्ही जेव्हा माझा प्रचार करायला जातात तेव्हा हा उमेदवारच आम्हाला मान्य नाही असं लोकांना वाटतं का? काय उमेदवार नको असं कोणी म्हणतंय का? जोरात बोला. उमेदवार बरा आहे म्हणतात का? काही उमेदवाराविषयी आक्षेप, उमेदवारावर कुठल्या प्रकारचा आरोप, उमेदवारावर कुठल्या प्रकारचे शिंतोडे, उमेदवारांनी कधी कोणाला त्रास दिलाय, जातीवाद केलाय, कुणावर काही कंप्लेंट केली, कुणावर जाणून बुजून पोलिसात कारवाई केली, कुणावर काही दडपशाही केली, असं काही आहे? माझं लेकरू म्हणजेच माझी लहान बहीण. आता धनंजय भाऊची मी लहान बहीण आहे, प्रीतमताई माझी लहान बहीण. आम्ही मुंडे साहेब वारले तेव्हा मुंडे साहेबांच्या निकालाला फक्त 17 दिवस झाले होते. मुंडे साहेबांना शपथ घेऊन फक्त एक आठवडा झाला होता. आणि या परिस्थितीमध्ये जेव्हा आम्हाला लोकांनी प्रेशर आणलं आणि समोरच्या लोकांनी असं ठरवलं की इथे मुंडे साहेबांच्या परिवारातला उमेदवार आला तर आम्ही ही निवडणूक लढणार नाही, अशा परिस्थितीमध्ये राज्याच्या तेव्हाच्या परिस्थितीत माझी राज्यात आवश्यकता असल्यामुळे उत्तम डॉक्टरकीचा व्यवसाय करणारी, राजकारणाकडे कधीही न बघणारी प्रीतमताई आपल्या राजकारणामध्ये आल्या आणि खासदार म्हणून 10 वर्ष अत्यंत चांगलं काम केलं. आता ही आपली जी युती झाली त्या युतीमध्ये प्रश्नचिन्ह जे निर्माण झाले त्यातले बरेच प्रश्न आणि कोडे सोडवण्यासाठी दिल्लीला जायचा मार्ग हे माझ्या पदरामध्ये आला. मी तर म्हणलं होतं की मी प्रीतमताईंना विस्थापित करणार नाही, पण माझ्या दिल्लीच्या नेत्यांनी, कोर कमिटीने निर्णय घेतला की ही निवडणूक मीच लढायला पाहिजे आणि त्यामुळे मी आग्रहाखातर उभे राहिले. मी आता या आरक्षणावर किंवा या कुठल्याही विषयावर काही बोलणार नाही, कारण माझा अजेंडा काय आहे? माझा अजेंडा संरक्षणाचा आहे. माझा अजेंडा या जिल्ह्यातील प्रत्येक समाजाच्या प्रत्येक माणसाला, ती स्त्री असेल, पुरुष असेल, युवा असेल, त्याला वाटलं पाहिजे की पंकजा मुंडेच्या दारामध्ये कुठलाही रंग बघितला जात नाही, पिवळा, हिरवा, निळा, भगवा काही नाही. जो या जिल्ह्यातला माणूस आहे त्याला सन्मानपूर्वक घेऊन त्याचं दुखणं ऐकलं जातं आणि त्याचं काम करून दिलं जातं. आणि त्याच्यामुळे आपण माझ्याकडून जर काही अपेक्षा असेल तर माझ्याकडून संरक्षणाची 100% तुमची अपेक्षा मी पूर्ण करेन.
कारण आरक्षणाचा विषय गावोगावी सगळी चर्चा आहे, आरक्षण आहे, अमुक आहे, तमुक आहे, पण मला वाटतं ही चर्चा जेवढी आहे तेवढी गंभीर परिस्थिती राहणार नाही. कारण या बीड जिल्ह्याची जनता ही फार दूरदर्शी आहे. या बीड जिल्ह्यात बसून तिला दिल्ली दिसत असते, या बीड जिल्ह्यात बसून तिला मुंबई दिसत असते. या बीड जिल्ह्याच्या जनतेने आपलं नेतृत्व नेहमी जपलं आहे. 2009 मध्ये नाही का चर्चा झाली, मुंडे साहेब पडणार पडणार झाली का नाही? 2014 मध्ये आजमे काका धोंडे साहेब आपण प्रचार केला, कधी निवडणूक अशी झाली मुंडे साहेब पडणार पडणार अशी चर्चा व्हायची, पण मुंडे साहेब मोठ्या मताधिक्याने निवडून जायचे. प्रीतमताईच्या निवडणुकीत मी हीच चर्चा ऐकली, पण प्रीतमताई त्याही पेक्षा मोठ्या मताने निवडून गेल्या. आता ताईच्या पेक्षा मी मोठी बहीण आहे ना, मग ताईपेक्षा जरा मोठी लीड तर मला उमेदवारी मिळायला तयार आहे ना. आता त्याच्यापेक्षा पुढे गेलो तर नक्कीच या सगळ्यांनी असे म्हणले नाही ते भाषण, त्या बिचाऱ्यांना सांगता येईल की आम्ही जे बोललो ते झालं. हे सगळं करायचं काम हे तुमचं आहे, हे तुमचं काम आहे. कारण या निवडणुका इथे थांबत नाही की निवडणूक झाली की विधानसभा आहे की झाली की पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, हे जे आताचं वातावरण झालेलं आहे हे भविष्याच्या निवडणुकांसाठी, भविष्याच्या पिढ्यांसाठी फार चांगलं वातावरण नाही माझ्या बंधू. हे वातावरण बिघडवण्याचं ना, हे वातावरणामध्ये ही दरी जी झाली आहे दोन चार लोकांमध्ये, ती मागवण्याचं काम 100% बरेच लोक करतील, पण ते बुजवण्याची जरी काम करण्याचं काम तुमची लेख केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास नाही तुम्हाला. मी फार भाषण करणार, मी फार काही मोठ्या गोष्टी बोलणार. धनुभाऊ म्हणले मी मंत्री होणार आहे, मी माझ्या तोंडून ते कधी म्हणले नाही, मी म्हणणार आहे, कारण मी काही नाही म्हणलेल्या गोष्टी 10 वर्ष झाले मला चिटकून बसलेल्या आहेत. तर आता पुन्हा कशाला माझ्या डोक्याला ताप, मी काहीच म्हणणार नाही. मी एवढंच म्हणेन, मंत्री वगैरे विषय दुसरा, पण मी जर दिल्लीत गेले तर वर्षातून 5 महिने अधिवेशन असते, 4-5 महिने. या 4-5 महिन्यामध्ये मोदींची माझी रोज भेट होईल का नाही शनिवार रविवार सोडून? आता मला सांगा, मोदीकडे जाऊन त्यांना हाक मारून मोदीजी मला तुम्हाला बोलायचंय असं कोण म्हणू शकते? मी म्हणू शकते, कारण मी अशी गर्दीत जरी बसले तरी ते मला विचारतील कैसी हो पंकजा, कारण ते नावाने मला हाक मारतात, ते मला ओळखतात. ह्याच्यात भूषण मला का वाटायला ते मला ओळखतात ह्याचं नाही, या भागाच्या पाण्याचा प्रश्न, या भागाच्या विकासाचा प्रश्न, या भागाच्या बेरोजगारीचा प्रश्न, माझ्या बीड जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसून त्याला विकसित जिल्हा करण्याचा प्रश्न प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यासाठी मला तिथे पाठवा, त्यासाठी मला.
आता तुम्ही म्हणता 10 वर्ष प्रीतमताई होत्या, पण होत्या ना, जे कधीच कुणाला जमलं नाही, ज्या गोष्टी नुसत्या चित्रात पाहिल्या होत्या त्या प्रत्यक्षात आल्या आहेत. 75 वर्ष तुम्ही उशीर सहन केला, मग 2, 4, 5 महिने थोडा इकडे तिकडे झाला तर लगेच चर्चा रेल्वे कुठे म्हणतात, त्यांना बसवणार आपण अमळनेरपर्यंत रेल्वे कुठे म्हणणाऱ्या. ही अमळनेरपर्यंतची रेल्वे बीड आणि परळी ते बीड ही माझा जर तुम्ही खासदार केला तर माझ्या कार्यकाळात मी पूर्ण करेन आणि तुम्हाला परळीला रेल्वे जेवायला बोलवीन आणि तुम्हाला माझ्या घरी बोलवून जेवण दिल्याशिवाय राहणार. हे आपल्यासाठी का महत्वाचं? आपल्या पिढ्या गेल्या, इथं बसले ते म्हातारे कोतारे आमचे आजोबाच्या वयाचे माणसं, त्यांच्या पिढ्या गेल्या रेल्वेचे आंदोलन करून. पण मुंडे साहेब पहिल्यांदा लोकसभेत गेल्यावर 200 कोटी पहिल्यांदा आले रेल्वेला. प्रीतमताईंच्या सभेसाठी नरेंद्र मोदी जेव्हा बीड जिल्ह्यात आले होते तेव्हा त्यांना मी एक कागद सरकवला शेवटी भाषणाच्या, आणि त्यांनी सांगितलं, मेरे मित्र गोपीनाथ मुंडे का सपना रेल्वे का मैं पूरा करूंगा. 2 जून 3 जूनला मुंडे साहेब वारले, 3 जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी होती. 2 जूनला मोदीजींनी व्हिडिओ कॉन्फरन्सवर बैठक घेतली. त्या बैठकीला फक्त मी आणि देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री होते, आम्हीच उपस्थित होतो. आणि त्यांनी सांगितलं 44 कोटी मंजूर करतोय, तुम्ही अर्धा हिस्सा राज्याने उचला, अर्धा हिस्सा केंद्राने उचला. असं जर 2, 5, 10, 20 कोटी देत जर रेल्वे व्हायची होती तर माझ्या पंतरुणाने सुद्धा बघितली नसती, पण एकदा 4400 कोटी रुपये देऊन ही रेल्वे पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. आज मला तुम्ही म्हणताल की नाही आता तुम्ही विकास करताना आधी का नाही, कसं तुम्ही आता शेती करता ना, शेतकरी ना तुम्ही आहेत का नाही? मग पेरण्या करायच्या आधी काय करता? शेतीची काय करता? मशागत करता. मग शेतीची सफाई करता, मशागत करता की नाही? तसं जर विकासाची पेरणी इथं करायची असेल तर इथल्या जमिनीची मशागत करणं आवश्यक होतं. माझी सगळ्या उद्योजकांशी ओळख आहे. मी त्यांना म्हणले आमच्याकडे काहीतरी प्रोजेक्ट आणा, ते म्हणायचे रस्ता आहे का? माझी मान खाली. हायवे आहे का? माझी मान खाली. पाणी आहे का? माझी मान खाली. मी म्हणलं आता आपण आधी रस्ता करू. म्हणून आपल्या जिल्ह्याला जसं एखादी वरमाला आपण देवाच्या गळ्यामध्ये घालतो तसं या जिल्ह्याच्या गळ्यामध्ये वरमाला घातली आहे ती नॅशनल हायवेची. 1000 कोटीची नॅशनल हायवे, आत्ताच पुन्हा अजून 1000 कोटीची नॅशनल हायवे जाता जाता खासदार ताईंनी आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मंजूर करून घेतलेले आहे. आणि हे रस्ते झाले. आता कोणता उद्योग नाही म्हणालो. आता तुम्ही जर संभाजीनगर ते बीड रस्ता पाहिला तर कोणत्या जगातल्या देशात असा रस्ता नाही, असा रस्ता आहे. धनुभाऊ म्हणले आता माणसं सुंदरवरनं मी रोज येते, काय ढाबे झाले, काय हॉटेल झाले, काय झगमगाट असतो तिथं जाताना रात्रीच्या वेळेस, काय हॉटेल झाले. अरे त्या कोणी विचारत नव्हतं त्या जमिनीला, तिथं आत्महत्या करायची वेळ शेतकऱ्यांना आली, त्या जमिनीचा भाव 50% वाढलेला आहे, तेवढे पैसे लोकांकडे झाले. हा नकळत विकास तुमच्या काळात तुमच्या डोळ्यासमोर येत नाही का? त्या काळात आमचे रसाळ दादा आहे, कोणा दादा रसाळ. आणि तुम्हीच सांगा कोणता समाज आहे?
यांचे कार्यक्रम आहे, मी नेहमी जेवायला थांबते. असं तिथे जे विकास झालाय तिथे कोणाचे पैसे आले, सगळ्या समाजाच्या लोकांना मदत मिळाली. आता हे 12,000 किसान सन्मान निधी मिळतो, ही काय सगळ्या समाजाच्या लोकांना मिळतो. आता दुष्काळामध्ये धान्य मिळतं, सगळ्या समाजाच्या लोकांना मिळतं. कोविडमध्ये वॅक्सिन मिळालं, सगळ्या समाजाच्या लोकांना मिळालं. पण हे चांगलं चाललंय का वाईट चाललंय? जे कोणी अशा भाषा करत असतील ते जर आले तर असा अख्खा तलवारीने जसं एखादं काप घेत गोष्टीचा तसं समाजाचा काप घेतल्याशिवाय राहणार. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की आपण या विकासाचा मुद्दा घेऊन राजकारणामध्ये जर गेला, आपण गावोगावी गेला, पंकजाताईंविषयी प्रश्न विचारला, एकही नकारात्मक गोष्ट त्यांना सांगता येणार नाही. मी कालच्याही सभेत म्हणले, दोनच गोष्टी मला बदलता येणार नाही. मी स्त्रीच्या शरीरात जन्म घेतलाय, मला बदलता येणार आहे का? बदलता येणार आहे का नाही? आणि मला त्याचा अभिमान आहे, मला अभिमान आहे, मी स्त्री आहे म्हणूनच मी माझ्या तत्वावर, माझ्या शब्दावर काम करतो आणि म्हणून मला हे बदलता येणार नाही. तसंच माझा जन्म जिथे झाला मला तो बदलता येणार नाही, पण माझं कर्म माझ्या जन्माचं सार्थक केल्याशिवाय राहणार. माझं कर्म ज्या वंचितांचा वाणी बनेल, तो कोणत्याही समाजाचा असेल, तो बौद्ध असेल, तो मातंग असेल, तो धनगर असेल, तो बंजारा असेल, तो बंजारा असेल, तो मराठा समाजाचा बांधव असेल, त्याची मी आज ऊसतोड कामगारांना 34% भाववाढ दिली आहे. मला सांगा, त्या ऊसतोड कामगारामध्ये 30-35% मराठी समाजाचे लोक ऊसतोडायला जात नाही, बौद्ध समाजाचे, बंजारा समाजाचे समाजाला जात नाही, प्रत्येकाला दिलेली आहे ती भाववाढ. मी वंचितांचं, पीडितांचं वाली आणि माली बनण्याचं मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राजकारणात आहे. मी कधीच तुम्हाला म्हणलं नाही मी गोपीनाथ मुंडेची कन्या आहे म्हणून मला मतदान करा. प्रीतमताईचा प्रचार करताना मी तुम्हाला सांगितलं की प्रीतमताई माझी लेक आहे, माझी बहीण आहे म्हणून तिला तुमच्या ओटीत घ्या, की काय राग काढायचा तो माझ्यावर काढा, ताईला तुम्ही निवडून आणा. आजही मी तुम्हाला सांगते की मी मुंडे साहेबांची लेक आहे म्हणून माझ्यावर प्रेम करा, पण मला मतदान करायचं असेल तर माझ्यातल्या नेत्याला मतदान करा, माझ्यातल्या कार्यकर्त्याला मतदान करा आणि माझ्या कर्तृत्वाला मतदान करा. माझ्या कर्तृत्वाविषयी कोणीही प्रश्नचिन्ह उभारू शकत नाही. धनुभाऊ म्हणजे समोरच्या उमेदवारावर ते 4 जूनला बोलतील, पण धनुभाऊ मी विनंती करते, तुम्ही 24 पासून सुरू करा हो. तुमचेच लाभार्थी ते, तुम्ही जर बोलायला लागले ना कोणता मूल सुरू झाल्याशिवाय राहणार नाही त्यांना. माझी विनंती आहे, 4 जूनला नंतर बघू काय करायचं, पण तुम्ही जर सांगितलं की तुम्ही किती मदत केली त्यांना, तर त्यांना उत्तर राहणार. आपल्याच पक्षात असून आपल्याच सगळ्या गोष्टीचा लाभ घेऊन अचानक 8 दिवसांनी त्यांना साक्षात्कार झालाय की मला या पक्षात राहायचं नाही आणि पंकजा मुंडेच्या समोर जाऊन उभं राहायचंय. मला सांगा, 5.5 लाख मतं ज्या माणसाने घेतले त्या माणसाचा तुम्ही चेहरा तरी पाहिला हो 5 वर्ष.
कुणाच्या घरी कुणी वारले आला का आमची ताई आली, कुणाच्या घरी दुखले आला का आमची ताई आली, कुणाच्या घरी कोविडने एखाद्या पेशंटच्या अडचणी आलं का कोणी भेटायला आमची ताई आली. प्रत्येकाच्या साठी आमची ताई धावून आली, प्रीतमताई धावून आली, पंकजा ताई धावून आली, आमचा कार्यकर्ता धावून आला. 5.5 लाख मतं कशाला म्हणतात? आमचा घसा कोरडा पडालाय, घाम पुसू पुसू माझ्या भावाला सुधरे नाही एवढा बिचारी तब्येत खराब असून माणूस बोलायला, आजबे काका पळाले, धोंडे साहेब पळाले, तरी आम्हाला वाटतं की आम्हाला किती मतं पडतील आणि काहीच न करता 5.5 लाख मतं. अरे हेच ते या बीड जिल्ह्याचं दुःख आहे, हेच तर आपल्या बाहेरच्या जिल्ह्याचे लोक आपला फायदा घेतात. 25-25 वर्ष एका माणसाला निवडून दिल्यामुळे बाकीचे जिल्हे विकसनशील झाले. तुम्ही दोनदा प्रीतमताईला दिल्या, प्रीतमताईंनी एकच आहोत वेगळ्यांना. आता मला पुन्हा द्या. मी तुम्हाला सांगितलं हे लोक परत येणार नाही. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आणि पंकजा मुंडे संसदेत हे योग परत येणार नाही. त्यामुळे हे योग तुम्ही मला मतच द्या, काही डोळे बंद करून मत द्या, तुमचं प्रत्येक मत हे माझ्यावरचं कर्ज मी समजत असते आणि माझं कर्ज मी फक्त विकास करून फेडत असते. आणि तेव्हा माझ्याकडे कोणती जात पात धर्म लिंग काही नसतं. माझा कार्यकर्ता चुकला असेल त्याला सुद्धा कान धरायची माऊलीची भूमिका माझी असते. मी विरोधात होते आजबे काका, तेव्हा तुम्ही विरोधी पक्षात होता. कधीतरी मी तुम्हाला त्रास दिला, कधी तुमच्या सोसायटीची चौकशी लावली, कधी तुमच्या ग्रामपंचायतला मी ग्रामविकास मंत्री होते, सांगा एक तरी सरपंच सस्पेंड केला का मी राजकारण करण्यासाठी? कधी तुमच्या पोलीस स्टेशनचा मी वापर केला? कधीच नाही. रामकृष्ण बांगर साहेबांना मत मागण्यासाठी मी गेलते, ते म्हणजे आम्हाला मत मागायला येऊ नका, मी राग नाही मानला, पण कधीच वाईट वाटलं नाही. पण त्यांची भूमिका आहे, त्यांना ज्या पक्षात जायचंय ते त्यांची भूमिका आहे, मी त्याचा सन्मान करते. असा मी कधी राग मानला नाही, कधी दुष्टपणे कोणाशी वागले नाही, कोणाही माणसाचा वैयक्तिक सूड घेण्याचा प्रयत्न केला नाही. तुम्ही पण आता सूड घेऊ नका ना, घेऊ नका. ज्यांनी मताचा काहीच उपयोग करणार नाही त्यांना मतं देऊ नका. मी तुम्हाला का म्हणाले, कारण मी हात वर करायला लावले ना तुम्हाला. जे भारतीय जनता पार्टीचे ते मागच्या वेळी या सगळ्यांच्या विरोधात माझ्या बाजूने होतेच ना, आताही आहे. तुम्ही जे राष्ट्रवादीच्या आमच्या बरोबर युतीमध्ये आलात, तुम्हाला खरी कसरत आहे, कारण चिन्ह बदलून सांगायचं ना तुम्हाला, ही तुमची कसरत आहे, ती तेवढी कसरत करा. जनता फार हुशार बरं का, लक्षात ठेवत असती, कुठले हिशोब कुठे काढतील, जनता फार हुशार. तर तुम्ही जर हे चिन्ह ठेवलं लक्षात आणि हे चिन्ह सांगितलं, हे पंकजा ताईचं कमळ आहे. काही लोकांना मी स्पष्ट सांगते, खोटं बोलणार नाही. काही लोकांना मोदी आवडतात म्हणून मला मतं करतील, काही लोकांना मी आवडते म्हणून पक्षाला मतं करतील. असं असेल ना 10-5% लोकांचं प्रमाण. आता 100 पैकी 95% समजा मोदीजींना पसंत करत असतील, 5% तर 2% आजबे काका जवळजवळ 2-3% मला असेच असतील ना. मग आता ज्यांना मी पसंत आहे पण पक्षाची अडचण आहे.